उन्हाळ्यात पाऊस येऊन आपल्या शेतकऱ्यांचं वाटोळं लय झालंय. कुठलं पीक असू द्या, थोडक्यात जास्तीत जास्त वाटोळ म्हणजे मापात पडला तर चांगला आहे, लय पडला तर वाटोळच आहे. तर आपल्या या प्लॉटला 4 महिने कंप्लीट झालंय. आपले जैन व्हरायटी लावलेली आहे. बेडवर केळी लावल्यामुळं रिझल्ट इतका टॉप बसलाय की मुळी एवढ्या पावसात कुठंच बंद झाली नाही. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की ड्रिपनं मुळी बंद पडू नये म्हणून पावसात कुठलं शेड्यूल दिलं पाहिजे. तर आपल्या प्लॉटवर तुम्ही बघू शकता मुळ्या पांढऱ्या शिपट मुळ्या चालू आहेत. एवढा पाऊस चालू आहे, ही मुळ्या बघून या सगळ्या मुळ्या, ही मुळ्या चालणं महत्वाचं आहे. तुम्ही आता पावसाळ्यात फक्त शेतकऱ्यांनी ह्याची काळजी घ्यायची, फक्त मुळी आपली चालली पाहिजे, दुसरं काय बघायचं नाही. तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनल नवीन असाल सगळ्यात आधी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब जेवढं तुम्ही करचाल तेवढं मला शेती संबंधित माहिती तुम्हाला द्यायला उत्सुकता भेटेल, मला थोडी प्रेरणा भेटेल. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त आपलं सबस्क्राईब चॅनल करून घ्या. तर आता आपण मेन टॉपिकवर जाऊ आणि व्हिडिओ आपला स्किप करू नका. कसं आहे आता पावसा पाण्याचं, ही सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ आपला आहे केळी संबंधीचा. पाऊस चालू आहे आता, पावसाळ्या टायमाला तुम्हाला जे तुमचं जे शेड्यूल असेल ते थोडंसं थांबवून मी जे सांगतोय त्या शेड्यूलकडे लक्ष द्या. आता पावसाच्या टायमाला जास्त तुम्ही नत्र बी देऊ नका, कारण हवेतून पाऊस चालू असताना भरपूर नत्र मिळून जातं. पावसाळ्यात बघा तुम्ही वाढ किती आपल्या केळीची फास्ट होती, का होती? कारण नायट्रोजन म्हणजे नत्र भरपूर केळीला मिळून जाते. त्यामुळे सुरुवातीच्या स्टेपला तुम्हाला काय करायचं, फक्त आता मुळी फोकस द्यायचं. मुळी आपल्या केळीची बंद पडली का नाही तेवढं लक्ष द्यायचं. तर शक्यतो आता मुळीला कुठलं औषध सोडायचं, सगळ्यात महत्त्वाचं मुळीला औषध सोडायचं म्हणलं तर टेक्नो झिंक. त्याचं प्रमाण किती आहे एकरी, तर त्याचं प्रमाण एकरी 4 किलो वापरू शकता. ह्यामध्ये तुम्हाला सल्फर जवळजवळ एक 60-65% मिळून जाते आणि झिंक एक 15-16-15% मिळून जाते. त्यामुळे टेक्नो झिंक तुम्हाला तुमच्या प्लॉटला द्यायचं आहे. आणि त्याच्यासोबत दुसरं कॉम्बिनेशन काय आलं पाहिजे, तर नुसतं टेक्नो झिंक सोडायचं नाही, आपल्याला त्यासोबत सोडायचं आहे हुमिक. हुमिक काय करणार आहे, आपली केळीची एवढ्या पावसाळ्यात जर मुळी बंद असेल तर हुमिक आपल्या मुळी बंद जर असेल तर चालू ठेवायचं काम करणार आहे. त्यामुळे तुम्ही पावसाळ्यात टेक्नो झिंक आणि हुमिक प्लॉटला सोडून घ्यायचं आहे, कारण की मुळी जेवढी चालू असेल तेवढी प्लॉटची पुढे वाढ चालू असेल. दुसरं जे तुमचं शेड्यूल असेल ते तुम्ही म्हणजे ही सोडून त्यानंतर शेड्यूल घेतलं तरी चालेल. आणि पावसाळ्यात आपण बेडवर केळी लावलेली आहे, पाणी कुठं साचलं नाही. आणि तुमच्या रानात जर पाणी साचत असेल तर तुम्ही ती पाणी काढून दिलं पाहिजे कुठं. तर पावसाळ्यात फक्त एवढंच करायचंय, प्लॉटमध्ये पाणी साचलं नाही पाहिजे. पाऊस किती पडू दे, फक्त आपल्या प्लॉटवर पाणी साचलं नाही पाहिजे. तर आणि पाणी साचलं तर तुमच्या केळीची डायरेक्ट मुळी जागेवर स्टॉप होणार आहे, एवढी काळजी घ्यायची. आणि बेडवर केळी लावल्याचा ही फायदा आहे. त्यामुळं मी शेतकऱ्यांना सांगत होतो की तुम्ही बेडवर केळी लावा, बेडवर केळी लावा. बेडवर केळी भरपूर आपल्या शेतकऱ्यांना फायदेशीर ठरलेली आहे इथं या ठिकाणी.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपली जी माहिती आहे ती पुढल्या शेतकऱ्यांपर्यंत मिळाली पाहिजे ती. तर तुमच्या जिल्हा समजा कुठला आहे, पाऊस चालू आहे का, किंवा तुम्हाला पावसाळ्यात भरपूर शेतकऱ्यांना शेड्यूलसाठी अडचण येते, तर तुम्ही मला कमेंट नक्कीच करू शकता. तुम्हाला केळी पिकाविषयी कुठली माहिती लागू द्या, फक्त कमेंटमध्ये कमेंट करा. तिथं कमेंटला मी उत्तर देणार. तुम्हाला शेड्यूल व्यवस्थित द्यायचं माझ्याकडे लागलं, कारण की मी एक शेतकरी आहे, माझा पुरेपूर तुम्हाला अनुभव सांगत आहे. तर तुमच्या भागात पाऊस चालू आहे का नक्कीच सांगा. तर पावसाळ्यात कुठली कुठली काळजी घ्यायची ती तुम्हाला मी सांगितलंच आहे व्हिडिओ दरम्यान. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.